बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका मीना सुर्वे लिखित कथा भूक. सूर्य माथ्यावर आला होता. उन्हानं साऱ्यांच्या अंगाची लाही लाही झाली होती. प्रत्येकानं आपापल्या परीनं सावलीचा आसरा घेतला होता. बाहेर ऊन मी म्हणत होतं. मोठ्यांच्या धाकानं लहानगी पोरं घरातच बसली होती. त्यामुळं गल्ली सुनसान भासत होती. इतक्यात गल्लीतून एक आरोळी ऐकू आली. कोणी घेता का पाटा वरुटा? तशी कवा धरणं घरात दबा धरून बसलेली पोरं बाहेर पडली आणि कुठून आवाज येतोय याचा कानोसा घेऊ लागली. गल्लीत एका दाळकांड नेसलेल्या स्त्रीनं प्रवेश केला होता. तिचं नाव शांती होतं. तिचं तानुलं बाळ बगलेतल्या झोळीत रडत होतं. त्याचा आक्रोश हृदय पिळवटून टाकत होता. तिच्यासोबत एक गाढव पण होतं. दगडी पाटा वरुटा पाठीवर लादल्यामुळं ते पाठीत वाकलं होतं. शांतीच्या डोक्यावर असल्या चुंबळीवर एक वरुटा ऐटीत विराजमान होता. शांती वीस एकवीस वर्षांची वाटत होती. रडतेल्या मुलाला तिच्या परीनं शांती शांत करण्याचा प्रयत्न करीत होती. बहुतेक त्याला भूक लागली असावी. अरे अरे जरा थांब, वाईच कुठे मिळालं तर दूध पाजते तुला. जरा जरा कड काढ माझ्या लेकरा, असं शांती म्हणत होती. पण पाखरू गप्प बसायला तयार नव्हतं. त्याच्या पोटाचं खळगं रिकामं होतं. खरंच रिकाम्या पोटी शहाणपण पचत नसतं हेच खरं. शांती, गाढव व तिचं रडतेलं तानं मूल यांच्या भोवती आता गल्लीतली लहान पोरं जमली. रविवारचा दिवस असल्यानं सर्वांना सुट्टी होती. कुणी त्या गाढवाचं शेपूट ओढत होतं तर कोणी रडतेल्या पोराकडे रडवेल्या नजरेनं पाहत होतं. गाढव पाटा वरुटा वाहून खूप दमलं होतं. पोरांनी त्याची खोड काढल्यावर शेपूट हलवायला आणि लाथ मारायलाही त्याच्याकडे ताकद नव्हती. एखादी व्यक्ती प्रतिकार करत नाही म्हटल्यावर अशा व्यक्तीला त्रास देणाऱ्या माणसांना अधिकच चेव चढत असतो. मग तो प्राणी असू दे अथवा मानव, सर्वत्र परिस्थिती सारखीच असते. आता उन्हाला चांगला ताव चढला होता. गल्लीतल्या एका घरापुढं गाढव आणि शांती येऊन थांबले. गल्लीतली पोरं गाढवाच्या मागे येऊन उभी राहिली. घर आर सी सी होतं, त्यामुळे आलिशान गाडी उभी होती. कोणी आहे का घरात? घेता का पाटा वरुटा?
अशी आरोळी शांतीनं ठोकली, पण तिच्या आवाजाला प्रतिसाद मिळाला नाही. पुन्हा एकदा शांतीनं तशीच मोठ्यानं आरोळी ठोकली. तसं त्या घरातलं कुत्रं शांतीच्या दिशेनं झेपावलं. जोर जोरात भुंकू लागलं. हातातल्या काठीनं शांतीनं कुत्र्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं भुंकणं थांबलं नव्हतं. कुत्र्याच्या आवाजाने तिच्या झोळीतलं बाळ मोठ्यानं रडू लागलं आणि गाढव इकडं तिकडं धावण्याचा प्रयत्न करू लागलं, पण पाठीवरच्या ओझ्यानं त्याला जोरात धावता येईना. शांती बाळाच्या रडण्यानं आणि भुकेनं वैतागली होती. तिनं सारा राग बिचाऱ्या गाढवावर काढला. गाढव सैर भैर झाल्यावर हातातल्या काठीनं शांतीनं त्याला झोडपून काढलं. जीवाच्या आकांतानं ते ओरडू लागलं, पण शांतीचा मार चालूच होता. जमलेली पोरं पण गाढवाबरोबर ओरडत होती. गल्लीत एकच हल्ल कल्लोळ माजला. कालवा ऐकून पारू म्हणजे त्या घराची मालकीन बाहेर आली आणि तिनं तोंडाचा पट्टा सुरू केला. शांतीला उद्देशून पारू म्हणाली, ए बाई मोरवो, दुपारची घरातली माणसं कट्टाळून झोपल्यात आणि तू काय कालवा लावलाईस? होतीस का मोर? शांती म्हणाली, अहो ताई, पाटा वरुटा घ्या की, अजून माझी भवानी पण झालेली नाही. तसा पारूचा पारा अजूनच चढला आणि ती म्हणाली, मला नगा आहे तुझा पाटा वरुटा. तुझी भवानी होऊ दे नाही तर नाही होऊ दे, माझा तिच्याशी काय बी संबंध नाही. तुझा तो पाटा वरुटा मसनात नेऊन जा जा आणि आधी तू मोर हो. हो मोर, घरातली माणसं झोपली आत. तुझ्या काकातल्या पोराचा टाळा आधी बंद कर आणि गाढवाचा बी. गरजवंताला अक्कल नसते म्हणतात ते चुकीचं नाही. पारीनं शांतीचा एवढा पान उतारा केला, पण शांतीला तिचा राग आला नाही. तिला खूप तहान लागली होती. पारीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून शांती म्हणाली, अहो ताई, वाईस पाणी मिळेल का? इथंच ताण्यावलीस वय तू? असं म्हणून पारीनं दारातल्या गंजलेल्या बॅरलमधलं पाणी टमरेलानं शांतीला दिलं. अहो ताई, पाणी प्यायला पाहिजे होतं. मग पी की, त्याला काय होतंय? पिणार असलीस तर पी, नाहीतर ठेव तांब्यानं हुमुर. पारी म्हणाली. शांती खूप तहानलेली होती. ती गटा गटा पाणी प्यायली. जुळीतल्या पोराला पण तिनं त्यातलं दोन घोट पाजलं, पण ते रडायचं थांबना. त्याला भूक लागली होती. बिचारा गाढव पाण्याच्या आशेनं शांतीकडे पाहत होतं, पण त्याला थोडंच पाणी मिळणार होतं. लेकराचा उद्विग्न चेहरा बघून शांतीचा जीव झुरझुरला. ती पारीला म्हणाली, माझं बाळ भुक्यावलं आहे, वाईस दूध मिळेल का जी?
शांतीचं बोलणं ऐकून पारीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. शांतीला म्हणाली, मान घालायला दिल्यावर हट्टासारखी समधीच आत यायला बघतीस वय ग? आता होतीच मोहर का वडू तुझ्या अंगावर दोन छप्प्या? शांती बगलतल्या पोराला समजावत एका हातानं गाढवाला हाकत गल्लीतून पुढे चालू लागली. राधाबाईच्या दारात चार आयाबाया लेकी सुनांचा विषय काढून बोलत बसल्या होत्या. शांती त्यांना म्हणाली, अर्धी कोर शिळी पाकी भाकर मिळेल का? तशा साऱ्या जणी उठल्या आणि शांतीला काय बाय पुटपुटत आपापल्या घरात गेल्या. त्या घराची मालकीन राधाबाई एकटीच दारात उभी होती. ती शांतीला म्हणाली, काय गे बाई, हातपाय धड हायती नव्ह तुझं आणि भाकर मागत हिंडतीयास वई? यावर शांती म्हणाली, अहो अक्का, माझ्या अजून भवानी झालेली नाही, माझ्याकडे पैक बी नाही ती. त्यावर राधी म्हणाली, मला तू काय बी सांगू नगस, तुझ्यासारख्या बायासनी म्या पुरती वळकून हाय. काय बाई कायची सोंग करून येत्यात या आणि मग गल्लीतल्या घराचा काटा काढत्या त्या. मला चांगलं ठावा हाय, तू काय बी बोलू नगस. चल चल, चालती होईत ना. राधीचा आवाज ऐकून तिचा नातू आजी कोणाबरोबर तणती ते बघायला बाहेर आला. त्याच्या हातात दुधाचा ग्लास होता. दूध पिता पिता तो तसाच बाहेर आला होता. ते पाहून शांती राधाबाईला म्हणाली, अवा अक्का, माझं बाळ भुक्यावलं आहे, दोन घोट दुधाचं मिळालं तर बरं होतील. मी तुम्हासनी वरुटा फुक्कट देतो, पण दुधाचं दोन घोट द्या अक्का. तसं राधी म्हणाली, अग माझ्या घरात म्हसरं आहेत म्हणून दूध काय फुक्कट वाटू भाई ग? हित रात दिन जनावरासंग जनावर व्हाया लागतं या, तव्वा दूध मिळतंय. असं फुकट वाटायला लागलो तर आमची वाट लागायला येळ लागायची नाही. शांती बाळाच्या भुकेनं हतबल झाली होती. ती मुरदाडपणानं राधीला म्हणाली, पाहिजे तर वरुट्याबरोबर पाटा बी फुकट देतो, मला दो दोन घोट दूध द्याची, माझं बाळ लई भुक्यावला आया. राधे आता शांतीवर चांगलीच वैतागली आणि म्हटली, अगं ये बाई, ह्यो मिक्सरचा जमाना आहे, तुझा वरुटा पाटा डोक्यावर आपटून घेऊ काय? चल चालती होईत ना, हिथं काय बी मिळायचं नाही, चल. असं म्हणून राधेनं तिच्या नातवाकडे मोर्चा वळवला आणि त्याला म्हटली, काय रे ये दिलप्या, तुला दूध प्यायला घर आहे का नाही? घरात बसून दूध प्यायचं सोडून आलाय दारात तोंडीच का ते?
राधी शांतीकडे हात करून म्हटली, अरे पोरा, असल्या माणसांची मन आणि नजरा वंगाळ असत्या त्या. त्यांचं दुधावर मन गेलं म्हणजे कायमचा बोंबलत बसशील. चल हुआत. असं म्हणून राधीनं त्याच्या पाठीत रट्टा घातला आणि त्याला बळच घरात ढकलून दरवाजा शांतीच्या तोंडावर आपटला. गाव संपलं, वस्ती विरळ झाली. शांतीच्या पायाची आणि मनाची रखरख त्या उन्हानं होळी होळी झाली. तिच्या मनाला आणि शरीराला गारव्याची आवश्यकता होती. गाढवाच्या तोंडाला उन्हानं फेस आला होता. तेही भुकेनं आणि तहानेनं व्याकुळ झालं होतं. गाव संपताच रस्त्याच्या दुतर्फा गर्द वनराई लागली. तिच्या शीतल छायेखालून चालताना शांतीच्या शरीराला थोडासा गारवा मिळत होता. चालत चालत तिच्या बाळाला आणि गाढवाला घेऊन शांती एका ओढ्याकडेला पोहोचली. ओढ्याला बऱ्यापैकी पाणी होतं. पाणी दिसल्या दिसल्या गाढवाने ओढ्याकडे धाव घेतली आणि संपूर्ण शरीर पाण्यात विसावून पोटभर पाणी प्यायलं. शांती पण बाळाला घेऊन ओढ्यात उतरली. हात पाय तोंड धुवून तिनं स्वतःची तहान भागवली. गर्द हिरव्या झाडांनी ओढ्याचा परिसर झाकोळला होता. चुकूनही एखादा सूर्यकिरण पाण्याचा स्पर्श करीत नव्हता. थंडगार पाण्यानं गाढवाला आणि शांतीला जरा बरं वाटत होतं. ओढ्यातच असणाऱ्या एका दगडावर शांती बसली. तिनं हळुवारपणे बाळाला झोळीतून बाहेर काढलं आणि त्याला मांडीवर घेतलं. बाळ निपचित पडलं होतं. धीम्या गतीनं फक्त त्याचा श्वास चालू होता. बाळाची अवस्था पाहून शांती रडवेली झाली. तिनं बाळाला उराशी धरलं आणि अंगावरचं दूध पाजण्याचा प्रयत्न करू लागली ती, पण तिचा पान हा आटला होता. शांतीनं बाळाच्या चेहऱ्यावरनं हात फिरवला आणि म्हटलं, बाळा बाळा, तुझ्या आईला माफ कर. तू भुक्यावला असून सुद्धा मी तुला दूध पाजू शकत नाही. असं म्हणून शांती ओक्सा बोक्सी रडू लागली. गाढव उठलं आणि लडबडत शांतीजवळ आलं. त्याला पाठीवरच्या वरुट्या पाट्याचं ओझं सहन होत नव्हतं. ते क्षीण झालं होतं. शांतीच्याही ती गोष्ट लक्षात आली. गाढव सुद्धा आपल्यासोबत उपाशी आहे हे तिनं जाणलं होतं. शांतीला गाढवाची दया आली. तिनं गाढवाच्या पाठीवरचं वरुटं खाली काढून ठेवलं. शांतीनं गाढवाच्या तोंडावरनं हात फिरवला. त्याच्या अंगावर गार पाण्याचा शिडकावा केला. गाढव शांतीला टेकून ओढ्यातच उभं होतं. ओढ्यात गारवा असला तरी शांतीचं मन तापलेलं होतं, कारण तिचं बाळ, गाढव आणि ती स्वतः खूप भुकेली होती. भूक शमवण्याचा कोणताही मार्ग तिच्या डोळ्यांसमोर नव्हता. शांती खूपच अस्वस्थ झाली होती.
तिच्या अंगात कसलेही त्राण उरले नव्हते. गाढवाचीही तीच अवस्था झाली होती आणि बाळ तर झोळीत निपचित पडलं होतं. शांती डोळं मिटून निर्विकार चेहऱ्यानं दगडावर बसून होती. तोवर शांतीचं गाढव ओढ्याच्या वरच्या बाजूला असणाऱ्या स्मशानात पोचलं होतं. शांतीनं डोळं उघडलं तर तिला गाढव कुठंच दिसलं नाही. तिनं आजूबाजूला पाहिलं पण गाढवाचा पत्ता नव्हता. बगलतल्या बाळाला घेऊन ती जीवाच्या करारानं उठली आणि दगडावर उभी राहिली. तिला स्मशानाच्या कडेला उभा असलं तिचं गाढव दिसलं. डोक्यावरची चुंबळ दगडावर फेकली आणि गाढवाला शिव्या देत तिनं स्मशान गाठलं. गाढव गेलं तर वरुट पाठ कोण वाहणार हा प्रश्न तिच्या मनात घर करून होता. इकडं तिकडं न पाहता हातातल्या काठीनं गाढवाचा शिव्या देत शांतीनं समाचार घेतला. गाढवाला मारून थकल्यावर स्मशानात शेडच्या कट्ट्यावर शांती बसली आणि ओक्सा बोक्षी रडू लागली. शेडच्या आतल्या बाजूला एक सरण धगधगत होतं. बहुधा बहुधा नुकतंच प्रेताला दहन देऊन लोक माघारी फिरली होती. शांतीचं लक्ष धगधगत्या सरणाकडे गेलं, पण तिच्या पोटातल्या भुकेच्या धगीपुढे सरणाची आग फिकी पडत होती. क्षणभर ती घाबरली, पण त्या सरणाभोवती तिला काहीतरी दिसलं होतं. तिला दिसलं होतं ते म्हणजे प्रेताच्या अंगावर उधळलेली नाणी. बरीच नाणी सरणाच्या सभोवताली पडली होती. शांती कटडा ओलांडून स्मशानात गेली. सरणाभोवती पडलेले पैसे तिनं अलगद उचलून सारं कनवटीला लावलं. सरणावरचे पैसे घेण्यासाठीही तिनं प्रयत्न केला, पण सरण धगधगत असल्यामुळे तिचा प्रयत्न फसला. शांतीला मिळालेले पैसे तिच्या मनाने खूपच होते. एवढे पैसे तिला यापूर्वी कधीही मिळाले नव्हते, त्यामुळं ती मनातून खुश होती. उद्या या ठिकाणी येऊन माती झाल्यावर पैसे घ्यायचं असं तिनं ठरवलं. तिचं लक्ष शेजारी कासरावर अंतरावर पडल्या राखाकडे गेलं. बहुधा दोन दिवसांपूर्वी प्रेताला दहन केलं असावं तिथं आणि आजच त्याची माती झाली असावी, कारण तिथं नैवेद्यासाठी आणलेल्या खाद्यपदार्थांचा खच पडलेला होता. एका छोट्याशा लोटक्यात दूध पण होतं. शांतीला ते दृश्य पाहून खूप खूप आनंद झाला. बिचारी तिथंच मांडी घालून बसली. झोळीतल्या बाळाला तिनं मांडीवर घेतलं. शांतीनं दुधाचं लोटकं हातात घेतलं आणि हातानंच बाळाचे ओठ उघडून दुधाचे थेंब ओठावर सोडू लागली. बाळानं आता डोळं उघडलं. हळूहळू शांतीनं लोटक्यातलं सारं दूध बाळाला पाजलं. विस्कटलेलं अन्न पदार्थ एकत्र करून शांतीनं तिथंच पडलेल्या एका पत्रावळीवर घेतलं आणि स्मशानातच बसून पोटभर जेवली.
शांती आता गाढवाजवळ गेली. त्याला तिनं अंजारलं, गोंजारलं. आज तुझ्यामुळं म्या पोटभर जेवलो आणि माझ्या बाळालाही दूध मिळालं असं म्हणून गाढवाला शांतीनं जवळ घेतलं आणि त्याला मारहाण केली म्हणून स्वतःला शिव्याशाप देऊ लागली ती. तिनं गाढवालाही पोटभर खाऊ घातलं. स्मशानातच कचड्याच्या कडेला शांती बाळाला घेऊन शांत बसली होती. बाळ आता तिच्या मांडीवर खेळत होतं, त्यामुळे शांतीचा म्लान चेहरा खुलला होता. गाढव ही शांतीला टेकून कटड्याच्या कडेला ऐटीत बसलं होतं. ते शांतीवर रागावलं नाही. जनावर असून सुद्धा त्यानं परिस्थिती समजून घेतली होती. तिघांनी तिथंच थोडी विश्रांती घेतली. बसल्या बसल्या शांतीच्या मनात विचार आला, जिवंत माणसाने आपल्यास निघासभर अन्न दिलं नाही, पण मेलेल्या माणसानेच आपलं पोट भरलं. शांती स्वतःशीच पुटपुटली, जित्या माणसापेक्षा मेल्यालीच बरी, तीच माणसासारखी आज वागत्यात खरी. असं म्हणून शांती सरणाजवळ न उठली. तिचं बाळ पोट भरल्यानं झोळीत गाढ झोपलं होतं. पोटात अन्न गेल्यानं शांतीला व गाढवाला तरतरी आली होती. त्यात शांतीच्या कनवटीला चार पैकं होतं. त्याचं समाधान तिच्या चेहऱ्यावर झळकत होतं. शांतीनं उरलेलं अन्न फडक्यात बांधून डोक्यावर घेतलं व ओढ्याच्या काठाला आली. ओढ्याच्या काठावरनं दगडी वरुटा पाट्याचा हात जोडून शेवटचं दर्शन तिनं घेतलं आणि त्यांचा कायमचा कृतज्ञतेनं निरोप घेतला. शांतीनं ओढ्याकाठी पाठ फिरून स्मशानाकडे कृतज्ञतेनं पाहिलं. उद्या येतो असं मनात म्हणूनच शांतीनं स्मशानाचा निरोप घेतला आणि मावळतीच्या दिशेनं गाढवाला हाकत हाकत शांती दिसेनाशी झाली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.